श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. अगदी 33 वर्ष घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, रथसप्तमी या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. हा दिवस खूप शुभ मानला जातो. आता रथसप्तमी म्हणजे भगवान सूर्यदेवांच्या उपासनेचा दिवस म्हणून ओळखला जातो. भगवान सूर्यदेवांना आदित्य या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी जर आपण भगवान सूर्यदेवांची पूजा, सेवा, उपासना केली तर आरोग्य उत्तम लाभतं, घरात धनधान्य, सुख, संपत्ती, सौभाग्य प्राप्त होतं. मग याच दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला सुद्धा एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्य कायम भरभरून राहील, आपल्या घरातील अन्नाला बरकता येईल. तर बघा, रथसप्तमीच्या दिवशी वेळात वेळ काढून हा उपाय नक्कीच करा. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, अशी कोणती वस्तू आहे की आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे? हो, खूप महत्त्वाची वस्तू आहे, ती आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तसेच बघा, अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे, कारण की या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण चालू होतं. मग या रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये दूध देखील उतू घातलं जातं. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आता या दिवशी घरामध्ये दूधसुद्धा ओतू घातलं जातं. रथसप्तमीची पूजा, सूर्यनारायणाची पूजा या सर्व सेवा करून घ्यायच्या. आता आपल्यापैकी असं कोणतंच एखादंही घर नाही सापडायचं की तिथे बघा म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नाही, प्रत्येकाच्या घरात आहे. मग आता कारण की बघा, प्रत्येक मुलीला तिच्या लग्नामध्येच आई वडील अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. आता काही भागामध्ये देतात की नाही माहीत नाही, पण आमच्याकडे तर नक्कीच देतात. कारण की तिच्या घरामध्ये देखील भरभराट व्हावी, धनधान्याने घर भरून जावं, सुखसमृद्धी ऐश्वर प्राप्त व्हावं आणि सासरी जाणाऱ्या मुलीला आईवडील अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. नसेल तर तुम्ही नक्कीच एखाद्या दिवशी किंवा उद्या जरी घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणली तरी काही हरकत नाही. आता अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वती माता आहे.
आता आपण बघा अन्नपूर्णा देवीची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास तुझं समजा रुची उतरू दे, अत्यंत मन लावून सुंदर आणि सात्विक स्वयंपाक होऊ दे, खाऊन सर्वजण तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव जागा हो, असे आसपास कुणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊन भुकेलेल्यांना अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जाग हो, अशी आपण अन्नपूर्णा मातेला नक्कीच प्रार्थना करतो. आता अन्नपूर्णा देवीची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. बघा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती प्रत्येकाच्या घरात आहे. अगदी तुम्ही पंचामृताने अभिषेक करा, स्वच्छ पाण्यानं अभिषेक करा. एका ताटामध्ये अगोदर अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्या, मग देवीचा अभिषेक करून घ्या. अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ पुसून देवी परत दुसऱ्या तामणामध्ये एका पाटावरती ठेवून घ्या. त्यानंतर देवीला हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा आपल्याला दिवा देखील लावून घ्यायचा आहे बरं, देवीचा अभिषेक झाल्यानंतर. मग आता आपल्याला ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः, ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमो असं म्हणत तुम्ही समजा आपण जो काही पंचामृताने अभिषेक करणार आहोत तो देखील करायचा आहे. त्यानंतर आपण जे अभिषेक केलेलं पंचामृत असेल, पाणी असेल, ते आपल्या घरामध्ये शिंपडा, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि माता अन्नपूर्णा देवीचा वास आपल्या घरामध्ये कायम राहील. आणि उरलेलं पाणी तुळशीला टाकू नका, दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाका, चालतं. त्यानंतर दिवा लावून घ्या, एका पाटावरती आसन टाका, त्यावरती एक ताट ठेवा आणि त्या ताटामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अगोदर मूर्ती ठेवायच्या आधी थोडेसे अक्षदा ठेवा आणि त्यानंतर आता अन्नपूर्णा देवीला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती यांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे उद्याच्या दिवशी, रथसप्तमीच्या दिवशी. मग अन्नपूर्णा देवीला आपल्याला बघा एक वस्तू अर्पण करायची, ती म्हणजे सप्तधान्य. आता सप्तधान्य म्हणताल तर हरभरा घ्या, मूग, ज्वारी, तांदूळ तसेच गहू घ्या आणि तुमच्याकडे असतील तर डाळी घेतल्या तरी देखील चालतील. 7 धान्य तुमच्या मनाने तुम्ही कोणतंही घेऊ शकता. देवीच्या खांद्यापर्यंत येईल एवढं आपल्याला अर्पण करायचं आहे हे सप्तधान्य. आता सप्तधान्य नसेल तर अगदी आपण तांदूळ अर्पण केले तरी चालते. फक्त ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी दिवसभर रात्रभर तशीच या सप्तधान्यामध्ये आपल्या देवघरासमोर राहू द्या किंवा मग तुम्हाला शक्य होत असेल तर आपल्या गॅस शेगडीच्या बाजूला राहू दिली तरी चालेल. मग दुसऱ्या दिवशी आपली देवांची पूजा करताना देवीलाही आपण उचलून देवपूजा करून आपल्या घरामध्ये जिथे कुठे जागा समजा देवीचे देवघरात असते तिथे ठेवून दिलं तरी चालेल. मग तुम्ही जे तांदूळ अर्पण केले होते ते आपल्या साठवणुकीच्या धान्यात टाकले तरी चालतील किंवा मग जे सप्तधान्य अर्पण केलं होतं ते आपलं थोडंसं आपल्या साठवणुकीच्या धान्यात टाकलं आणि उरलेलं पक्ष्यांना खाऊ घातलं तरी चालेल. अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीला आपल्याला सप्तधान्य किंवा मग अगदी तांदूळ आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे, जेणेकरून बघा आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही आणि माता अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी कायम राहील. तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.